मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलं की आम्हाला दोनशे जागा मिळतील. आपण असा आकडा कोणता पाहता महायुतीसाठी?
ते मी अजून आकड्यात गेलो नाही आहे, अजून आकडा काढला नाही आहे, त्यामुळे योग्य वेळी आकडा सांगेल.
एक अशी चर्चा आहे की भाजपचा एक काही दिवसापूर्वी सर्वे आला आणि त्याच्यात काँग्रेसला सत्तर जागा मिळतील, शरद पवार गटाला किमान पंचेचाळीस ते पन्नास जागा मिळतील, अशी चर्चा आहे काही वरिष्ठ नेत्यांमध्ये.
अतुलजी अतुलजी भाजपचा सर्वे मला माहिती नाही आणि पूर्ण देशाला माहिती आहे आणि जगाला माहिती आहे आणि पत्रकारांना माहिती आहे.
तुम तुमचं काय सर्वे सांगतो? नाही, म्हणूनच तुम्हाला विचारतोय, म्हणूनच तुम्हाला विचार.
असा आहे कोणता सर्वे हा? मी तुम्हाला सांगतो, मला एकही सर्वे दाखवा, एकही सर्वे असा दाखवा की ज्या सर्वेमध्ये इतक्या जागा काँग्रेसला मिळतात आणि महाविकास आघाडीला मिळतात, असा कुठलाच सर्वे नाही. उलट मी असं म्हणेन, आमच्या सर्वेमध्ये भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अतिशय संतोषजनक आहे, ती वाढते आहे आणि प्रत्येक सर्वेमध्ये आमच्या जागा आम्हाला वाढलेल्या दिसतात. त्यामुळे कुठेही निगेटिव्ह सर्वे आमचा नाही, अतिशय पॉझिटिव्ह आम्हाला विजयाकडे घेऊन जाणारा सर्वे आमचा आहे.